डॉक्टर दीपा बिरनाळे यांना ग्लोबल स्कॉलर फाउंडेशनचा ज्ञानभूषण पुरस्कार. SANGLI येथील Appasaheb Birnale college of education SANGLI च्या सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर दीपा बिरनाळे यांना शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या भरीव आणि उत्कृष्ट योगदानाची दखल घेत ग्लोबल स्कॉलर फाउंडेशन पुणे या सामाजिक संस्थेमार्फत पद्मश्री तथा फोटो जर्नालिस्ट सुधारक ओलवे यांच्या हस्ते मानाचा ज्ञानभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर दीपा बिरनाळे सध्या Appasaheb Birnale college of education Sangli येथे सहाय्यक प्राध्यापिका म्हणून सेवा देत असून सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात मोलाची भूमिकाही बजावत आहेत. त्यांना संस्थेचे चेअरमन आणि त्यांचे पती समीर बिरनाळे यांचा भक्कम पाठिंबा आहे. संस्थेचे संचालक सागर बिरनाळे तसेच वसंतराव बंडूजी पाटील ट्रस्टचे अध्यक्ष तथा सासरे बबनराव बिरनाळे कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर PK Patil यांची प्रेरणा मिळत आहे. या यशाबद्दल डॉक्टर दीपा बिरनाळे यांच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. डॉक्टर दीपा बिरनाळे यांनी हे यश माझ्यासोबत असणारे माझे संपूर्ण कुटुंब आणि सहकारी प्राध्यापकांना समर्पित करत आहे असे नमूद केले. मानाच्या ज्ञानभूषण पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.